ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मनसे कार्यकर्ते आणि माथाडी कामगार यांच्यात आज खारघरमधील एका रुग्णालयाच्या बाहेर मोठा राडा झाला. यामध्ये माथाडी कामगार नेते महेश जाधव यांनी मनसेचे नेते आणि राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोप केला. त्यावर मनसेकडून प्रतिक्रिया आली. महेश जाधव यांनी अमित ठाकरेंचा अपमान केल्याने मनसेचे कार्यकर्ते संतापले आणि त्यांना मारहाण केल्याचं संदीप देशपांडे यांनी सांगितलं. खारघरमधील एका रुग्णालयाच्या बाहेर आज माथाडी कामगार आणि मनसैनिकांमध्ये जोरदार राडा झाला. त्यावरून आता आरोप आणि प्रत्यारोपाच्या फैरी झाडायला सुरुवात झाली आहे. मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी आपल्याला बोलावून मारहाण केल्याचा आरोप माथाडी कामगार नेते महेश जाधव यांनी केला. महेश जाधव यांच्या आरोपांवर प्रतिक्रिया देताना मनसे नेते संदीप देशपांडे म्हणाले की अमित ठाकरे यांच्याकडे महेश जाधवांच्या अनेक तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे त्यांनी महेश जाधव यांना जाब विचारण्यासाठी बोलावलं होतं. त्यावेळी महेश जाधवांनी त्यांना उलटसुलट उत्तरं दिली. त्यांनी ज्या शब्दात अमित ठाकरे यांच्याशी वाद घातला त्यावरून मनसे कार्यकर्ते संतापले आणि त्यांनी महेश जाधव यांना प्रसाद दिला. महेश जाधव यांनी केलेल्या आरोपावर बोलताना मनसेचे संदीप देशपांडे म्हणाले की वीस वर्ष महेश जाधव हे राज ठाकरेंसोबत काम करतात. गेल्या चार पाच वर्षापासून ते अमित ठाकरे यांच्यासोबत काम करत आहेत. वेगवेगळ्या विषयांवर बैठकी घेतात. मग वीस वर्षानंतर त्यांना आत्ता का जाणीव झाली? महेश जाधव यांच्याकडे काही पुरावे असतील तरी त्यांनी ते द्यावेत. महेश जाधवांनी अमित ठाकरेचा अपमान केल्याने मनसे कार्यकर्त्यांनी त्यांना मारहाण केली. महेश जाधव यांना मनसेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्यानंतर त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राज ठाकरे आणि अमित ठाकरे हे भ्रष्टाचारी आहेत. त्यांना मराठी माणसाचं काहीही पडलं नाही, त्यांना फक्त पैशाचं पडलं आहे. मनसे फक्त पैशांसाठी काम करणारी संघटना आहे. राज ठाकरे यांनी माझा मर्डर केला तरी चालेल, पण मी सत्य बोलणार, असे महेश जाधव यांनी सांगितले.
राज साहेबांचा विजय असो. राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो. राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो. झाले सगळे. चला, ए मित्रा. ए, ए बाळा, झाले ना. थोडा साहेब. नाही, आमच्या साहेबांनी शिवी दिले नाही.
आमच्या साहेबांना त्याने
काय करणार आहे आपण?
हे महाराजांना घे, महाराजांना घे, महाराजांना घे साईडला, महाराजांना.
साहेबांचा अमित साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमित साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अमित साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा राजसाहेब साहेबांचा.